अरुणदादा नमस्कार.
नमस्कार.
मैत्रीपूर्ण लढत, मला वाटतं ही लढत तुमची उसरण्याच्या मैदानाला झाली आणि कुठेतरी एक हार जे म्हणतात ना, त्याच्यातून काय शिकायला मिळतंय, तर काय शिकलं आणि हा गुलाल कसा मिळवला?
हार म्हणजे आमच्या ठिकाणी मोठी गोष्ट नाही आहे. आम्ही हार जे कारण काही क्षेत्रामध्ये आम्ही नवीन नाही, भरपूर दिवस असं काढले, आम्ही हार पण सहन केलेला आहे आणि जीत पण सहन केले, त्याच्यामुळं हार आणि जीतचं आम्हाला काही एवढं काय वाटत नाही.
बघा, आज मैत्रीपूर्ण लढत आणि संदीप भाईंचा अर्जुन कुठेतरी मला वाटतं भरपूर दिवसापासून पैरा चालू होता करावा आणि तो आज झाला, घडून आणला आणि चांगली गाडी झाली.
भरपूर म्हणजे गेल्या वर्षी जिथे अजितदादा केसरीला आम्ही पळालो बकासूरसोबत, तिथपर्यंत आजपर्यंत पायरा चालू होता, परंतु जे बोलतात करेक्ट क्राईम करत दिवशीच हा नियोजन झाला आणि करेक्ट कार्यक्रम झाला.
करेक्ट कार्यक्रम झाला. अतिशय छान असलेली जोडी मला वाटतं जी खूप चर्चेत होती, भुंगा आणि सैराट, त्या जोडीविषयी काय दोन शब्द बोलाल?
ती जोडी अतिशय सुंदर पळणार आहेत. चारी नंदी आपलेच आहेत, मिलिंद शेठ असतील किंवा जितेश कालन असतील, हे आपलेच आहेत, बोलणं चालू असतं, त्यामध्ये काय विषय नाही. चारी नंदी आपलेच आहेत आणि ही प्रेक्षणीय लढत झाली.
मुंबईमध्ये ना अतिशय वेगाची स्पीड लावणारी आतून पळणारी बैला सर्जा आणि सैराट, लोकांना ही लढत पाहिजे होती आणि कुठेतरी आज घडून आणली. बघा काय बोलाल?
100% आमचं खेळ कसं असतं माहिती आहे का, प्रेक्षकांना बघण्यासाठी आम्ही खेळ खेळतो. बघा उसाटण्याला मी बकासूर आणला, कुठेतरी त्या आमच्या त्या जोडीचा कुठेतरी बॅक दिवस होता, तिथे कुठेतरी हार झाली, परंतु आजही आमची दोन्ही बैल उजवी साईडनं पळणार आहेत. आम्ही उलटी साईड घेऊन पण आज कुठेतरी एस घेतला.
बकासूरचे जे चाहते आहेत आणि सर्जाचे, मला वाटतं या गाडीचे चाहते आहेत, त्यांना तर आवर्जून वाटतं कायम आमचा गुलाल व्हावा, पण एखाद्या हारमुळे तुम्ही खचून नाही गेले, पण बैल पलवला, येणाऱ्या कालामध्ये पण ही जोडी पलेल, काय बोलाल?
सर्जा असेल, बकासूर असेल किंवा मथुर असेल, या पूर्ण चाहते आहेत, त्यांचे आशीर्वाद असेल किंवा माझी सर्जा पूर्ण टीमची जी मेहनत असेल त्याचा यश कुठेतरी आज भेटला.
आजच्या मैदानामध्ये ना नुकताच सर्जनी नाही तर मला वाटतं अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर त्यांनी पण गुलाल घेतलाय, काय बोलाल?
100% गुलाल घेतला. ते जेव्हा गुलाल घेतला तेव्हा मी मध्येच होतो ती गाडी बघायला, तेव्हा मी पण खुश झालो का आज मथुरनी गुलाल घेतला म्हणून.
कुठेतरी डावीने मला वाटतं खूप छान पलतंय मथुर आतून, पण मला वाटतं डावीने ही गाडी सुद्धा पळाली असती तर मथुर पब्लिकला पळाला असता, तर काय बोलाल?
काय पळायला असता पण ते काय रिक्स होणे कशी, कसं बाहेरचं बैल बाहेरचं असते, उजवी साईडनं गाडी 100% पळते, पण डावीने रिक्स होते थोडी, म्हणून ते काय आम्ही इंटरेस्ट घेत नाही थोडं.
बरोबर बरोबर आहे. यावर्षी मला वाटतं एकदा जी गाडी पळाली सर्जा आणि मथुर, जाता आता पाऊस पडेल आता थोड्या दिवसात, लोकांना ही गाडी अजून पलताना बघायची आहे सर्जा आणि मथुरची.
बघू आता एक दिवस आहे परवाचा, काय होते नियोजन झालं तर योग्य दिवस येईल उद्या परवा.
बरोबर. हिंद केसरी मैदान म्हटलं की नक्की सर्जाची आठवण करतात लोक, बकासूरची आठवण करतात आणि सर्जासोबत कोण पळेल तरी उत्कंठ लागलेली असते, काय बोलाल?
ते आता ते 21 तारखेचा वेळ आणि दिवस त्याच तारखेला केले कोण कोणाच्या मध्ये पळेल बघू आता, जर मामाची इच्छा असेल तर होईल नियोजन.
नक्कीच, म्हणजे बकासूरमध्ये गॅरंटी म्हणजे आपण देऊ शकतो की पलाची दाट शक्यता आहे.
ना आपली शक्यता असते, परंतु आपली शक्यता कोरेगावला पण होती, पण भरपूर चाहत्यांना वाटलं का बोटकाराही बैल नाही दिलं, तसं काहीच नाही. आपलं कसं बैल एक कमीत कमी 3 ते 4 महिने 3 फेऱ्यामध्ये नव्हता, आणि आजारात न उठलेला कुठेतरी 3 फेरे जड जातील म्हणून आपण कुठेतरी त्या नाकार केला, परंतु ही घरची पळत ही कधीही पळणार
म्हणजे कुठेतरी जे बकासूरचे चाहते आहेत त्यांची गैरसमज झाली होती की बकासूरला बैल न दिला.
नाही. नाही काय येणारी आता पुढची मैदानं भरपूर हिंदकेसरी पडल्यात, काही एकच मैदान नाही आलं कोरेगावचं, पुढची मैदानं भरपूर, त्यामुळं आपण आपला बैल कसं म्हणजे कमबॅक करायचं होतं, त्यामुळं आपण थोडंसं आणि येणाऱ्या पुढच्या 100% कमबॅक झाल्या आणि येणाऱ्या दिवसात 100% जोडी दिसेल.
नेरळ परिसरामध्ये हा मैदान अंजप आणि कुठेतरी मला वाटतं पहिलीच एंट्री सर्जाची. आणि सकाळी मी इथं व्हिडिओ टाकला, सर्जाला बघायला भरपूर सारी लोक जी मुलं आहेत बघा, यंग पिढी आहेत आता जी खेचून येतात, काय बोला.
आता मी कमी कमी रस्त्याने येतो ना, माझी गाडी ओळखून कमी कमी 10 ते 12 जण विचारलं सर्जा पळलाय का, सांगितलेलं सर्जा पळलाय, पण बैल कोणाला दिसला नव्हता कुठे बांधलाय म्हणून, नाही तर भरपूर जण सर्जाकडे येऊन गेले, त्यांचं प्रेम आहे सर्जावरती.
बरोबर. मला वाटतं अर्जुन पण खूप छान पळतोय, आतून पळणारा बैल पब्लिकला पळतोय आणि असा गुलालाचा मानकरी होतोय, काय बोला.
नाही तर मुंबईचा पब्लिकचा किंगच आहे, कारण का गेल्या वर्षी पण तो अतिशय सुंदर पळला आणि त्या दोन्ही नंदीवरती आपला विश्वास होतं की कुठेही गाडी लागू दे, गाडी 100% विजय होणार, ते आम्ही तसं नियोजन केलं होतं.
बाईंची आता मुलाखत घेतली, बाईंची मुलाखत घेताना ना एक आवर्जून फिलिंग येते की चारी बैल माझी ही मैत्रीपूर्ण लढत नव्हती, ही भावाभावांची लढत होती, काय बोला.
बरोबर आहे, 100% ही मुंबईची भावभावाचीच लढत असते, फक्त काय नंदीचं काम नंदी करतात, बाकी काय प्रत्येकाचं नियोजन आणि कार्यक्रम असतो.
बरोबर आहे. आज मिळालेला हा सन्मान चिन्ह बघा, प्रत्येक भागामध्ये गेल्यानंतर भरपूर साऱ्या ढाली आणल्यात, सन्मान चिन्ह आणल्यात, त्याच्याकडे बघून काय वाटतं आणि सर्जाकडे बघून काय वाटतं तुम्हाला?
कारण ते आमच्या घरचे एक लक्ष्मी आहे, कुठेतरी त्यांनी आपलं नाव केलंय आणि आमच्या घरची लक्ष्मी आहे.
जो मैदानामध्ये गाडी पलवली अतिशय छान अशी सुरत ड्रायव्हर, हिंद केसरी सुरत ड्रायव्हर त्यांनी मान मिळवला यावर्षी. कुठेतरी मला वाटतं जी वरती मैदानं होतात तीन फेऱ्यांची, जशी हिंद केसरी व्हावं किंवा दुसरी मैदानं, एखाद्या वेळेला मला वाटतं सुरतला वरती पण सर्जाच्या गाडीवर चान्स मिळाली पाहिजे.
100% भेटेल त्याला चान्स, कारण का देऊ आम्ही चान्स, कारण का मुंबईमध्ये बघा असं असं ड्रायव्हर चांगले आहेत, अतिशय सुंदर आहेत, 6 गाड्यांचं जजमेंट कमी असतो, परंतु सुरतला हाय जजमेंट, ते आपण एक दिवस नियोजन करू 100%.
आणि आज जी गाडी पलवली त्याविषयी त्याच्या काय कौतुक कराल?
नाही त्याच्यावरती आमचा विश्वास होता म्हणून आम्ही तो ड्रायव्हर चेंज केलेला ना.
बघा, ओव्हरटेकिंग सैराट म्हणून त्याची ओळख आहे, कुठेतरी आज सैराटला ओव्हरटेक नाही करून दिला सर्जानी, काय बोला.
तो जरी मुंबईचा ओव्हरटेकिंग असला तरी हा महाराष्ट्राचा ओव्हरटेकिंग आहे, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं.
बरोबर आहे.
हां
आणि मला वाटतं दोन्ही आतून पलतात ना तर ही जोडी सुद्धा पळाली असती.
100% पळेल, त्याचा काही विषय नाही, पण नंदी चारही भावाभावांची नंदी आहेत, 100% जोडी पळेल
बरोबर आहे. मिलिंद शेठ पाटील यांच्या सोबत मला वाटतं भुंगाच्या सोबत सर्जा ओवल्याच्या मैदानामध्ये, मोहच्या मैदानामध्ये, त्याच्यानंतर खिडकालीच्या मैदानामध्ये फेरा दोन वेळा पळून आता दोन वेळा गाडी पण झाली. म्हणजे मुंबई बिंजोरला असे दिवस आलेत ना की आज पैरा तर उद्या गाडी.
ना. आता येणाऱ्या 3 फेऱ्या 100% भुंगा आणि सर्जा पण पळेल, असं काय नाही. मिलिंद शेटचं आमचं चांगलं म्हणजे बोलणं असते, 100% आमचं काय असं विरोधात असं काहीच नाही, एकत्र कधीही पळेल.
बरोबर आहे. आणि हे दिवस आलेत ना कुठे तरी तुमचं गाडा मालकांचं कौतुक व्हायला पाहिजे. आज मुंबईला चांगल्या दृष्टिकोनाने आपल्या एक चांगल्या नजरेने बघितलं जात आहे की मुंबईला चांगले दिवस आले. तर जी मंडळी बघतात वरून काही बघा आता घर बसले लाईव्ह बघतात किंवा काही तुमच्या मुलाखती बघत असतात, आवर्जून मुलाखतीमध्ये कमेंट सुद्धा करत असतात की असा असा पैल टाका, असा असा पैरा करा, तर त्या तुम्ही बघतात का नक्की, म्हणजे असं की कोणाचा असा घ्यावा काही?
100% आम्ही कमेंट बघतो आणि कमेंटमध्ये बघल्याशिवाय हा क्षेत्रातला एक अभ्यास करत नाही. आणि व्हिडिओ असेल, कोणाचे बाईट असतील, ते सर्व कमेंटमध्ये संपूर्ण काय शिकायला भेटते, कोणाचं पायरा नियोजन ते परफेक्ट, ते सतत कार्यक्रम करायला भेटते.
बरोबर आहे. बाईंविषयी दोन शब्द काय बोलाल संदीप बाईंविषयी?
नाही, बाई हा शर्ती क्षेत्रातला एक बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष आहे. आज मागे माझ्यावरती वेल आली होती, परंतु संदीपबाई असतील, आपले आवीदादा असतील, घाटावरचे विलासदादा पेलवान असतील, त्यावेळी सहकार्य केला आणि ते असल्यामुळे शर्ती क्षेत्राला कुठेतरी शिस्त लागली आणि नियमाटी लागलेत.
आता 2-4 दिवसाचा एक छोटासा मुद्दा घेतो. आपले जो आंबेगावचा सुंदर होता बघा, त्यांना पण न्याय मिळवून दिला. दोन्ही गाडा मालकांना आज न्याय, सन्मान न्याय, म्हणजे कुठेतरी त्यांच्याकडे अर्धा बैल सीझनभर राहील, इकडे मुंबईला राहील, तर कुठेतरी एक चांगलाच नेतृत्व आणि अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य संघटना आहे त्यांच्याकडून पण एक चांगलाच नेतृत्व पाहायला मिळतंय.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल किंवा भारतीय संघटना असेल, मुंबईची संघटना असेल, ही संघटनेमुळे म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी बीडपासून पळायला गेलो, पण कुठंच या संघटनेमुळे मला अशी पळायला अडचण नाही आली. जे खरोखर न्याय आहे तो न्याय बैलगाडी मालकाला भेटतो.
बरोबर आहे. आणि कुठेतरी सर्जासोबत पण अशी घटना झालेली. आता तुम्ही बाईंचं कौतुक केलं, कुठेतरी चांगले दिवस आले तर आता आपल्या मुंबई बिंजोरला. या क्षेत्राकडे तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन आताच्या सीझनमध्ये कसा राहिला?
पहिल्याच्या आणि आत्ताच्या सीझनमध्ये भरपूर फरक आहे. म्हणजे बिनजोडला पळायला अशी काय मनामध्ये अशी भीतीच नाही का न्याय होईल अन्याय होईल असं काही एक कमिटी असल्यामुळे एका भीतीच वाटत नाही.
बरोबर आहे. चालेल, आजचा चांगलासा गुलाल घेतला. जसा आपल्या सर्जाच्या अंगावर गुलाल, तसा तुम्ही सर्वांनी पण थोडा थोडा कपाली गुलाल लावला, तर एक आनंदाचा क्षण साजरा केला, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद तुमचं पण.